छत्रपती संभाजीनगरमध्ये जिल्हा सामान्य रुग्णालयातील डॉक्टर झोपेत आहेत आणि त्यामुळे रुग्ण वाऱ्यावर आहेत. सोनोग्राफीसाठी महिलेची हात जोडून विनंती, डॉक्टर मात्र गाढ झोपेत असल्याचं पाहायला मिळालं. डॉक्टरांचा झोपेतला व्हिडिओ समोर आलाय. जिल्हा रुग्णालयातला धक्कादायक प्रकार आहे. दृश्य आपण पाहतोय. खरं तर संभाजीनगरच्या जिल्हा रुग्णालयातला हा धक्कादायक प्रकार म्हणावा लागेल. डॉक्टर झोपेत आहे, महिलेला सोनोग्राफी करायची आहे, महिला हात जोडून विनंती करते, मात्र डॉक्टर झोपलेला आहे आणि त्यामुळे डॉक्टरांच्या झोपेमुळे सामान्य रुग्ण वाऱ्यावर आहेत अशी परिस्थिती संभाजीनगरमध्ये निर्माण झाली. संभाजीनगरच्या जिल्हा सामान्य रुग्णालयातला हा व्हिडिओ समोर आलेला आहे. आपले प्रतिनिधी सचिन जिरे फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत, अधिकचा तपशील त्यांच्याकडून घेऊ. सचिन,
एक महिला होती, ती या रुग्णालयामध्ये आली, तिला अति वेदना होत होत्या, मात्र ती डॉक्टरांना विनवणी करत होती, माझा उपचार करा, माझ्यावर उपचार करा. मात्र त्या रुग्णालयामधले जे डॉक्टर होते ते डॉक्टर झोपलेले होते. त्या महिलेचा उपचार न करता त्या महिलेला गोळी दिली गेली. नर्सने असं देखील सांगितलं की डॉक्टर झोपलेले आहे आणि तुम्ही संध्याकाळी या. हा संपूर्ण प्रकाराचा जो व्हिडिओ आहे तो समाज माध्यमावर आता व्हायरल झालेला आहे. डॉक्टराला देवाची उपमा दिली जाते, दुसरीकडे अशा पद्धतीने डॉक्टर झोपा काढतायत, त्यामुळे कुठेतरी डॉक्टरांच्या कार्यशैलीवर देखील प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत.
धन्यवाद सचिन दिलेल्या या तपशिलांसाठी.